होळीच्या पवित्र अग्नीत तुमची सर्व दुःख चिंता जळून जावो, गोड गोड पुरणपोळीचा गोडवा तुमच्या आयुष्यात येवो आणि तुमचं जीवन आनंद सुख शांतीने उजळून निघो, हीच सदिच्छा. होळीच्या मनापासून खूप खूप हार्दिक शुभेच्छा. जेव्हा कांदा खूप तिखट असतो आणि तो चिरायचा कंटाळा येतो आणि लकीली कोबी शिल्लक असतो परंतु त्याचं काय करू हे कळत नसतं, तेव्हासाठीच ही एक रेसिपी नक्की करून पहा आणि पुढे कंटिन्यू करा. तर मी यासाठी काय केलेलं आहे तर कोबी आणि कांदा उभा असा प्रकारे बारीक चिरून पातळ घेतलेला आहे. तसेच एक वाटी बेसन घेतलेला आहे, कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि हे दोन्ही बारीक चिरून एका भांड्यामध्ये कोबी आणि कांदा तुम्हाला मिक्स करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये मी अजिबात पाण्याचा वापर केलेला आहे. बऱ्यापैकी मी कांदा भजी करताना किंवा पकोडे करताना काय करते तर त्याच्यामध्ये पाण्याचा जास्त वापर करत नाही. बऱ्यापैकी जेवढं कांद्याला मीठ घातल्यानंतर पाणी सुटेल त्याच्यामध्ये जेवढं बेसन ॲड होईल तेवढं बेसन मिक्स करूनच मी भजी किंवा पकोडे करते, त्यामुळे ते खूप छान आणि क्रिस्पी तयार होतात. तर यासाठी लागणाऱ्या साहित्यांमध्ये मी काय घेतलेलं आहे तर थोडीशी चिमूटभर हळद घेतलेली आहे, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतलेली आहे, कोथिंबीरने त्याला टेस्ट छान येते, तिखट, थोडासा सोडा आणि तुम्हाला आवडत असेल तर त्याच्यामध्ये ओवा घालू शकता. बारीक चिरून घेतलेली मिरची घेतलेली आहे, त्याच्यामुळे त्याला स्पायसीपणा येतो आणि टेस्ट छान लागते. तर अशा प्रकारे जेवढं साहित्य घेतलेलं ते एक एक करून त्याच्यामध्ये ॲड करून घेतलं. तिखट, मीठ, थोडासा सोडा, हळद हे सगळं त्याच्यामध्ये ॲड केलं. आणि जे व्हिडिओ बघतात त्यांना मला असा प्रश्न विचारायचा होता की तुमचाही असा एखादा दिवस जातो का की प्रत्येक काम तुम्ही सरळ करायला गेला की त्याच्यात काही ना काही बिघडतं किंवा बाय मिस्टेकली त्याच्यामध्ये काहीतरी गडबड होऊन जाते, असा कोणताही आठवड्यातला महिन्यातला तुमचा एखादा दिवस जातो का, ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे सगळं पोस्ट प्रेग्नन्सी माझ्यात होत चाललं आहे. ह्याच्या आधी असं विसरभोळेपणा वगैरे होत नव्हता, आता बाळामुळे असेल किंवा काय माहिती, काही रिझन कळत नाही आहे. पोस्ट प्रेग्नन्सी एखादी गोष्ट अशी लक्षात राहत नाही. मी आत्ता विचार करते एवढी डिग्री कंप्लीट करताना एक बुक किंवा सिलेबस जो डोक्यात राहत होता तो आता असा, आणि आता मग असं का होतं आहे? तुमच्यापैकी कोणी कोणी याला सफर केलं किंवा या प्रॉब्लेममधून गेले तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मला ऐकायला किंवा ते जाणून घ्यायला नक्की आवडेल. आणि हे सगळं ॲड झाल्यानंतर त्याच्यामध्ये बेसन आणि कॉर्नफ्लॉवरसुद्धा ॲड करून घेतला. सुरुवातीला मी कॉर्नफ्लॉवर ॲड करून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला नंतर बेसन किती ॲड करायचं याचा अंदाज लागून जातो. आणि जेवढं तुम्ही बेसन घेतलेलं आहे त्याच्या निम्मा कॉर्नफ्लॉवर घ्या, कॉर्नफ्लॉवर जास्तही घेऊ नका. आणि छान प्रकारे असं त्याला मिक्स करून घ्या, हाताने स्मॅश करून घ्या, म्हणजे त्याला पाणीही सुटतं आणि प्रॉपरली मिक्सही होतं. आणि हे सगळं मिक्स केल्यानंतर त्याच्या अशा प्रकारे एक पाच दहा मिनिट तुम्ही मिक्स करत राहिल्यानंतर त्याला आपोआप पाणी सुटतं आणि तुमचं जे मिश्रण आहे किंवा ते पकोड्यासाठीचं भजीसाठीचं तुम्ही बनवताय त्याला अशा प्रकारची कन्सिस्टन्सी तयार होते. याच्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे, त्याच्यात फक्त मिठाने आणि जो कोबी आहे त्याच्यामुळे तर त्याला असं पाणी तयार सुट सुटलेलं आहे. आणि अशा प्रकारे आपलं मिश्रण तयार आहे. त्याच्या मी अशा प्रकारे छोटे छोटे पकोडे टाईप करून घेतलेले आहेत. तुम्ही डायरेक्ट आपण भजी सोडतो तसं तेलामध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये सोडू शकता किंवा असं करूनही ठेवू शकता. ते एकदम पातळही बनवलेलं नाही आहे, त्याची कन्सिस्टन्सी पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही आहे. तुम्ही इझिली तेलामध्ये सोडू शकता अशा प्रकारचं आहे. आणि तेलामध्ये सोडल्यानंतर त्याला अशा प्रकारे दोन्ही साईडून छान प्रकारे तळून भाजून घेतलं आणि हे एवढं मस्त लागतंय, जे जास्तीत जास्त सॉसबरोबर तसेच मिरचीबरोबरही हे छान लागतंय. एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर please like, share and subscribe करा. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्याशी कनेक्ट राहा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ आले की तुम्हाला लगेच समजून जाईल. आणि ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, जास्त वेळही लागत नाही, पाच ते दहा मिनिटांमध्ये होते. आणि मी जी तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे त्याबद्दल मला कमेंट करून नक्की सांगा.